नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
हरदिन मॉर्निंग ग्रुपने केली पर्यावरण दिनी चाळीस झाडांची लागवड, प्लास्टिक मुक्तीचा संदेश देत नागरिकांना दिली पर्यावरण रक्षणाची शपथ. प्लास्टिक बंदीसाठी नागरिकांनी स्वतः पुढाकार घ्यावा, संजय सपकाळ. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये चाळीस झाडांचे वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. रोकडेश्वर हनुमान मंदिर, गुरुद्वारा, राधाकृष्ण मंदिर, जॉगिंग पार्क परिसराची स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तर पर्यावरणाला घातक ठरत असलेल्या प्लास्टिक मुक्तीसाठी नागरिकांना शपथ देण्यात आली. यावेळी लावलेल्या झाडांच्या संवर्धनाची जबाबदारी देखील ग्रुपच्या सदस्यांनी घेतली. स्वर्गीय मच्छिंद्र विठोबा भांड बाबूजी यांच्या स्मरणार्थ पोपटराव विठोबा भांड परिवाराच्या वतीने चाळीस झाडांची भेट देण्यात आली होती. पर्यावरण संवर्धन सप्ताहांतर्गत ग्रुपच्या वतीने सदर कार्यक्रम घेण्यात आला. उद्यानाच्या ठिकठिकाणी झाडांची लागवड करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष Sanjay Sapkal, C A Ravindra Kataria, C A Shreyansh Kataria, पत्रकार झहीर सय्यद, रमेशराव वराडे, सर्वेश सपकाळ, दिलीपराव ठोकळ, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, संजय भिंगारदिवे, दिलीप गुगळे, अभिजित सपकाळ, इमान सपकाळ, राजू कांबळे, संतोष वीर, पवन वाघमारे, अतुल वराडे, डॉक्टर नानासाहेब अकोलकर, प्रशांत चोपडा, रतनशेठ मेहेत्रे, अशोकराव पराते, सुधीरशेठ कपाले, रमेशराव साके, गणेशराव भोर, मुन्ना वागसकर, दीपक मेहतानी, विनोद खोत, दीपकराव बडदे, कोंडीराम वागसकर, निजाम पठाण, विठ्ठल राहीज, अविनाश जाधव, शेषराव पालवे, अविनाश पोतदार, दीपकराव घोडके, सरदारसिंग परदेसी, किरण फुलारी, विकास भिंगारदिवे, सूर्यकांत कटोरे, कुमार धतुरे, रामनाथ गर्जे, सूर्यकांत पांढरे, नंदलाल परदेसी, दिनेश शहापूरकर, जालिंदर बेरड, नवनाथ वेताळ, जालिंदर अळकुटे, विलास मिसाळ, जयराम मेहतानी, दशरथ मुंडे श्रीवास्तव, योगेश चौधरी, सीताराम परदेसी, विजय महाजन, बाळासाहेब झिंजे, तुषार घाडगे, अजेश पुरी, संदीप शिंगवी, सागर काबरा, सचिन कस्तुरे, उमाशंकर पंडित, विशाल भामरे, दीपक गायकवाड, गोरक्षनाथ पुंड हे सर्व लोक उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की पर्यावरणाच्या रक्षणासाठी वृक्षारोपण व संवर्धनाची गरज आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी, जमिनीची धूप थांबवण्यासाठी तसेच ऑक्सिजनचे प्रमाण वाढवून मानवाचे जीवन वृक्षारोपणाने सुरक्षित करण्यात येते. प्लास्टिकचे विघटन होत नसल्याने प्लास्टिकचा कचरा पर्यावरणासह पशुपक्ष्यांना तसेच प्राण्यांना हानी पोचवत आहे. प्लास्टिक बंदीसाठी नागरिकांनी स्वतः पुढाकार घेण्याची गरज आहे. पर्यावरण रक्षण म्हणजे सजीव सृष्टीच्या रक्षणासाठी वृक्षारोपण व प्लास्टिक मुक्ती हा एकमेव पर्याय असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
संजय माधवराव सपकाळ.
आज आज या ठिकाणी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर टाळीन.
या ठिकाणी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर टाळीन.
मी पर्यावरणाचे रक्षण करीन आणि प्लास्टिक मुक्त समाज
मी पर्यावरणाचे रक्षण करीन आणि प्लास्टिक मुक्त समाज
घडविण्यासाठी प्रयत्न करीन.
घडविण्यासाठी प्रयत्न करीन.
मी इतरांनाही यासाठी जागरूक करीन.
मी इतरांनाही यासाठी जागरूक करीन.
पूर्- पुनर्वापर करता येणाऱ्या
पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तूंचा वापर करीन आणि सिंगल यूज प्लास्टिक पासून दूर राहीन.
वस्तूंचा वापर करीन आणि सिंगल यूज प्लास्टिक पासून दूर राहीन. स्वच्छ, हरित आणि आरोग्यदायी पर्यावरणासाठी
स्वच्छ, हरित आरोग्यदायी पर्यावरणासाठी मी कटिबद्ध राहीन.
मी कटिबद्ध राहीन. बोलो हरदिन की. आज जागतिक पर्यावरण दिवस. खरं तर निसर्गाचं संरक्षण, रक्षण करणं आणि संवर्धनाची जबाबदारी या ठिकाणी सर्वांनीच घेतली पाहिजे. त्याच अनुषंगाने आज आपण हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी छावणी परिषदेच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्ष संवर्धन, वृक्षारोपणाचा या ठिकाणी कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. यासाठी आपल्या ग्रुपचे सदस्य कैलासवासी मच्छिंद्र विठोबा भांड यांच्या स्मरणार्थ आणि या ठिकाणी पोपटराव विठोबा भांड यांच्या वतीनं या वृक्षारोपणाचा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण रोकडेश्वर मंदिराची स्वच्छता अभियान, त्याचप्रमाणे गुरुद्वारा मंदिर असेल, राधाकृष्ण मंदिर असेल, या ठिकाणी आपला जॉगिंग पार्कचा परिसर असेल, संपूर्ण अशा स्वच्छता केलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या ह्या जो कार्यक्रम आहे तो संपूर्ण आपल्या सहकार्याने प्रत्येकाने एक एक झाड लावून या ठिकाणी आपण त्याचं या वृक्षारोपण केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने राजू कांबळे असतील, संतोष वीर असतील, पवन वाघमारे असतील, अतुल वरडे असतील, यांचा देखील आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं देखील आपण या ठिकाणी औचित्य साधून या ठिकाणी आपण अ, वृक्षारोपण केलेलं आहे. आणि असंच या ठिकाणी प्लास्टिक मुक्तीसाठी देखील आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि सर्वांनी आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतोय, त्या पद्धतीने आपण प्रत्येकाने कमीत कमी वर्षातून एक झाड लावलं पाहिजे आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे असं मी म्हणतो. आपण प्रत्येक वेळेस वृक्ष संवर्धनाची जबाबदारी घेऊन, वृक्षारोपणाची जबाबदारी घेऊन आपल्या ग्रुप सतत कार्यरत असतो. अशाच पद्धतीने इथून पुढच्या काळात देखील आपण मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करणार आहोत. हेच हा संदेश ह्या पर्यावरण दिनानिमित्त आपणास देतो आणि संवर्धनाची जबाबदारी स्वीकारून प्रत्येकाने एक झाड लावण्याची अशी मी आपणास विनंती करतो.